राहुरी विधानसभेची पोटनिवडणूक लागली. जिल्हा प्रशासनाने या निवडणुकीची तयारीही सुरू केली. शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना बैठकीसाठी बोलावलं. सगळ्या पक्षांनी निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलं. हा निवडणुकीचा एक भाग असतो. आता राहुरीची पोटनिवडणूक होईल का हा खरा प्रश्न आहे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली देण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार हे राहुरीच्या निवडणुकीतून माघार घेतील असंही बोललं जात आहे. आता असं खरंच होईल का तर याचं उत्तर सध्या तरी देता येणार नाही. पण जंग में और राजनीती में कुछ भी हो सकता है. होय, राजकारणात काहीही होऊ शकतं. उद्या दिल्लीत काही खलबत झाली, अमित शाह शरद पवारांमध्ये काही सेटलमेंट झाली तर राहुरीची पोटनिवडणूक ही बिनविरोध होऊ शकते. आता हे आम्ही म्हणत नाही, तर काही राजकीय संदर्भ व बातम्या पाहिल्या तर हा अंदाज काढता येतो. हे संदर्भ व बातम्या आपण पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गोष्ट होती 2023ची. पुण्यातील कसबा मतदारसंघाच्या आमदार मुक्ता टिळक व चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागांची पोटनिवडणूक जाहीर झाली. या निवडणुकीसाठी 27 फेब्रुवारी 2023 ला मतदान होणार होतं. याच निवडणुकीसाठी भाजपकडून स्वर्गीय मुक्ता टिळक व स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या कुटुंबातील व्यक्तींना उमेदवारी देण्याची चर्चा सुरू होती. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी शरद पवारांना पत्र लिहून या निवडणुकीतून आपण माघार घ्यावी अशी विनंती केली होती. शरद पवारही सुरुवातीला या गोष्टीला तयार झाल्याचे काही बातम्यात सांगितले गेले, परंतु ऐनवेळी मित्रपक्षातील इतर पक्षांनी साथ न दिल्याने ही निवडणूक झाली. चिंचवडमध्ये लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप या निवडून आल्या, पण कसब्याची जागा भाजपच्या हातून गेली. या निवडणुकीपूर्वी त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सर्व विरोधी पक्षांना बिनविरोध निवडणूक करण्याची विनंती केली होती, पण विरोधकात एकमत न झाल्याने अखेर ही निवडणूक झाली होती. त्यापूर्वी अंधेरीची पोटनिवडणूक बिनविरोध करण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घेतला होता. विधान परिषदेच्या अनेक जागाही शरद पवारांच्या पुढाकारानेच बिनविरोध झाल्या आहेत. बिनविरोध निवडणुका करण्यासाठी शरद पवारांनी महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने काम केल्याचे दिसले आले आहे. त्यामुळे राहुरीची पोटनिवडणूक बिनविरोध करण्यासाठी भाजप व मित्रपक्ष शरद पवारांना आताही विनंती करतील अशा शक्यता सांगितल्या जात आहेत. राहुरीची पोटनिवडणूक बिनविरोध होण्यासाठी अजून एक तर्क बांधला जातोय. शरद पवारांच्या राज्यसभा सदस्यत्वाची मुदत एप्रिल मे 2026 ला संपत आहे. त्यांना पुन्हा राज्यसभेवर जायचे असेल तर त्यांच्या आमदारांची संख्या पुरेशी नाही. त्यांना राज्यसभेवर जाण्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी व भाजपची मदत लागेल अशी गणिते मांडली जात आहेत. राहुरीची पोटनिवडणूक ही त्याच्या अगोदर होणार आहे. त्यामुळे भाजपने आग्रह केला तर शरद पवार राहुरीची पोटनिवडणूक बिनविरोध करतील असे सांगितले जात आहे. शरद पवारांनी राहुरीची पोटनिवडणूक बिनविरोध केली तर त्या बदल्यात भाजप त्यांना राज्यसभेवर बिनविरोध निवडून देईल असेही तर्क काही मराठी माध्यमे लावत आहेत. त्याचीच रंगीत तालीम म्हणून गेल्या आठवड्यात शरद पवार गटाचे खासदार व स्वतः सुप्रिया सुळे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला अगदी पहिल्या रांगेत बसलेल्या दिसल्या.
आता हे सगळे तर्क आहेत. सुप्रिया सुळे व शरद पवार गट भाजपच्या खरंच जवळ जातोय का व तो का जातोय याचे उत्तर सांगणे अवघड आहे. पण राजकारणात काहीही होऊ शकतं, त्यामुळे असंही होईल असं म्हणता येतं. शरद पवारांचं संपूर्ण राजकारण पाहिलं तर त्यात अनेकदा धक्कातंत्र दिसले. शरद पवारांनी अनेकदा भाजपला व बाकीच्यांना हलू दिले. त्यांनी बोट एकीकडे दाखवलं आणि प्रत्यक्ष ते दुसरीकडे गेलेत. हा राजकीय इतिहास फार जुना नाही. यात शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. 2019 मध्ये भाजप नको, त्याऐवजी शिवसेना चालेल असे सांगून त्यांनी शिवसेनेशी युती केली होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं होतं. खरं तर ठाकरे व पवार हे सूत कधीच नव्हतं, तरीही पवारांनी ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. त्याआधी त्यांनी अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांबरोबर शपथ घ्यायला लावून अवघ्या 2 दिवसांमध्ये त्यांना परत बोलवून भाजपला गंडवलं होतं. शरद पवारांच्या अशा कोलांट्या उड्या अनेकदा राज्यानं पाहिल्या आहेत. त्यामुळे एप्रिल 2026 मधील स्वतःच्या राज्यसभा सदस्यत्वासाठी ते राहुरीची पोटनिवडणूकही बिनविरोध करतील अशा शक्यता मांडता येतात. मित्रांनो, शरद पवार राहुरीची पोटनिवडणूक बिनविरोध करतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.